धन्य धन्य बाजी प्रभुवीर. धन्य धन्य बाजी प्रभुवीर, रण धुरंधर शूर बहादर, कसा तो धगधगता अंगार. दिवस असो वा असो अंधार, रण मैदानी लढे.
किल्ला म्हणजे काय असतं? किल्ल्यावरती एक छोटा किल्ला, त्याला आसपास आता तुम्हाला लोकवस्ती दिसते, सरकारी कार्यालय, ऑफिसेस, फार्म हाऊस, बंगले, हॉटेल, लॉजिंग असं कोणत्याच गडावरती बघता येत नाही. या पन्हाळगडावरती आहे. राजांच्या आधीच्या काळात थोडीफार वस्ती होती, आता अजून प्रमाणात लोकवस्ती वाढली गेली आहे. म्हणजे आपले कोल्हापूरचे राजे म्हणजे आपले छत्रपती छत्रपती शाहू महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, लोकराजा, या त्यांच्या काळात लोकांना जागा जमीन वाटल्या गेल्या, बक्षीसपत्र इनामी दिल्या गेल्या, वैयक्तिक मालकी झाल्या गेल्या आहेत. किल्ला गेला गव्हर्नमेंटकडे, म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटकडे, ASIकडे. वैयक्तिक मालकी जागा वेगळ्या, नगरपालिकेच्या जागा वेगळ्या, फॉरेस्टच्या जागा वेगळ्या आणि हे किल्ल्याची जागा आहे ती ASIकडे. आपण हा किल्ल्याचा बालेकिल्ला म्हणजे काय? किल्ला सगळा बाहेरून, हा गडाचा एरिया 400 एकराचा, गडाला 8 किलोमीटरची भिंत आणि त्याच्या आतमध्ये 14 एकराचा बालेकिल्ला. त्या काळात राजांचं राहण्याचं ठिकाण, धान्याची कोठारं, शस्त्राटा, दारुगोळा, मॅन्युफॅक्चरिंग सगळ्या बालेकिल्ल्यामध्ये व्हायचं. आता बालेकिल्ला म्हणजे आपल्याला काय वाटतं? महत्त्वाची जागा, म्हणजे राजकारणात पॉलिटिक्समध्ये ऐकतो महत्त्वपूर्ण जागा, सुरक्षित जागा, म्हणजे हा किल्ला. त्यावेळी बालेकिल्ला म्हणजे महत्त्वाची जागा. पण राजांच्या काळात किल्ल्याचा बालेकिल्ला म्हणजे धान्याची कोठारं, शस्त्राटा, दारुगोळा, मॅन्युफॅक्चरिंग सगळं इथे व्हायचं. हा 400 एकराचा गड आहे. या गडावरती शेती होत नाही, अजून सुद्धा एक गुंठा शेती दिसणार नाही. शेती गडाच्या पायथ्याला होते. मग त्यावेळी जे शेतकरी लोक असायचे ते धान्य मावळ्यांसाठी गडावरती पाठवायचे. तर कर महसूल या रूपात धान्य गडावरती यायचं. आणताना रेड्यांचा वापर करून धान्य गडावरती आणलायचं. आपण शेती पूर्वीच्या काळी शेतीमाला चौथा हिस्सा मावळ्यांसाठी धान्य पाठवताना रेड्यांचा वापर किंवा बैलगाडीचा वापर करून धान्य गडावरती यायचं. एका ठिकाणी धान्य जमा व्हायचं आणि ती पोती गडावरती पाठवल्याची. तर इथे जे आपण त्या पोलवरून आतमध्ये चालत आलो, जे सिमेंट आपल्याला डांबरीकरणाचा रोड दिसतो, दोन्ही साईडला तुम्हाला खड्डे दिसतील. त्या बालेकिल्ल्याला चारी बाजूने खंदक होतं, 25 फूट खोल आणि 25 फूट विड्थ होती, जेणेकरून गडावरती त्या शत्रू सैनिक जर प्रवेश केला, त्या बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश केला तर बालेकिल्ला हातात गेला म्हणजे पूर्ण किल्ला गेला. त्या बालेकिल्ल्यामध्ये दुश्मनाला प्रवेश कधी होत नव्हता. तेव्हा बालेकिल्ला चारी बाजूने खंदक होतं. ही संरक्षण वॉल आहे, ही आत्ता आणून कोकणातून चिरामातीमध्ये बांधल्या. पूर्वीच्या काळची दगडी वॉल तशी होती. या 14 एकराच्या बालेकिल्ल्यामध्ये हे पूर्ण 14 एकराची वॉल होती. याच्यामध्ये धान्याची कोठार, शस्त्राटा, दारुगोळा मॅन्युफॅक्चरिंग इथे होत होतं. राजांचा राजवाडा पण इथे होता. बाहेर खंदक काढलं होतं, त्यामुळे पाणी वेलेली मगरी आणि आदिलशाहीच्या कारकिर्दीत त्याचं नाव होतं अंबरखडा. राजा भोजच्या काळात किल्ल्याचा बालेकिल्ला आणि राजांच्या काळात धान्याची कोठारं. मग चारी बाजूनी संरक्षण दिलं जातं, पाणी वेलेने मगरी जेणेकरून शत्रुसैनिक आतमध्ये प्रवेश करू नये, त्यामुळे चारी बाजूनी खंदक काढलं होतं. हा किल्ल्याच्या आतमध्ये छोटा किल्ला म्हणजे बालेकिल्ला म्हटला तर आपल्याला ही तीन कोठारे बघायचे आहेत. पण त्या काळची एक म्हण तुम्ही ऐकली असेल, का राजा भोज आणि का गंगोतेली, हे आपण आता म्हणतोय, पण पूर्वीच्या काही लोकांना लोकांना ज्या म्हण माहीत नाही ते कसे म्हणतात, का गंगोतेली और का राजा भोज. पण ती म्हण तशी नाही आहे. राजा भोजच्या काळात गंगोतेलीचं श्रेय मोठं आहे. त्यामुळे गंगोतेलीच्या नावाची एक लेडीज होती. या गडाचं तटबंदीचे बांधकाम पूर्ण होत नाही, ही तटबंदी सारखी तुटली जाते, उभा केली की पडते, उभा केली की पडते. तर शिलारवंशी राजा भोज हा भोपाळचा होता. त्याला किल्ला बांधायला 60 वर्ष लागली. त्या गडाला पहिलं नाव दिलं तर पन्नगाले. त्या बालेकिल्ल्याची तटबंदी बांधत असताना तटबंदी तुटली जायची, तटबंदी उभा केली की सारखी पडते, सारखी पडते. राजा भोज आसपासच्या गावामध्ये धोंडी पेटवतो. त्याचा गुरु सांगतो या पायामध्ये एका स्त्रीचा बळी द्यावा लागेल. तर गडाच्या पायथ्याशी राहणारी व्यक्ती, कारण गडावरती कोणी स्वतःचा बळी द्यायला तयार होत नाही. गडाच्या पायथ्याशी राहणारी व्यक्ती जखुबाई तेली, त्या बाईचं नाव होतं गंगोतेली. त्या गंगोतेली नावाची लेडीज गडावरती येते. काही लोक म्हणतात ही दंतकथा आहे, दंतकथा लिखित नसते किंवा त्याचा इतिहासावरती विश्वास कोण ठेवत नाही. पण राजा भोजला 60 वर्ष लागली होती हा किल्ला बांधायला. तर त्याच्या काळात ती बाई बळी द्यायला तयार झाली आणि गडावरती आली गेली. बळी देण्याचे प्रकार आता 20-30 वर्षापूर्वी बंद झाले आहेत, पण 1000 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. राजाभोजच्या काळात बांधकाम होत नाही, ती बाई बळी द्यायला येते. पण राजाभोज म्हणतो तुम्ही अशा हालतमध्ये आहात, कसा बळी देणार? ती गरोदर होती, प्रेग्नेंट होती. पहिला तिला छोटी मुलगी होती आणि ती प्रेग्नेंट असल्यामुळे राजाभोजला अट घालते, माझ्या पोटामध्ये मूल वाढतंय, या मुलाचा मला चेहरा बघू द्या, याचा सांभाळ तुम्ही करणार तर मी बळी द्यायला तयार आहे. राजाभोज म्हणतो तुम्हाला जर मुलगा झाला तर त्याचा सांभाळ मी करेन, पुढे जाऊन तो माझ्या कामी येईल, पण मुलगी आली तर जबाबदारी माझ्या हातून होणार नाही. मी राहिलो राजा, माझ्यानंतर मुली म्हणजे तुझ्यानंतर या मुली जर माझ्याकडे असतील, या मुलींचा पुढे माझ्यानंतर सांभाळ कोण करणार, पुढे काही बरं वाईट झालं तर. त्यासाठी ती बाई म्हणते नशिबात जे असेल ते असेल, गडावरती एवढं सैन्य लोक, मला राहण्या खाण्यासाठी खोली द्या. आता बाईने ते राहण्या खाण्यासाठी गडावरती एवढं सैन्य लोक, मग राजा बोलला एक अट घातली, मला आता फक्त राहण्या खाण्यासाठी खोली द्या, जे काय होईल ते माझं मी बघून घेईन. मग त्या बाईला त्या राहण्यासाठी खोली बांधून गेली आणि तिला तळघर काढलं होतं, जिच्यावरती जेणेकरून कोणाची सावली पडू नये, तिला जेवण्या खाण्यासाठी खिडकी ठेवली आणि 2 महिन्यात डिलिव्हर झाली आणि तिला दुर्दैवाने दुसरी मुलगी झाली. आता करणार काय, राजा भोज सारखा राजा माझ्या मुलीचा सांभाळ करू शकत नाही, मग आपल्या माझ्यानंतर या मुलींचं बघणार कोण, या मुलींचं पुढे जाऊन बरं वाईट व्हायला नको. अत्यंत गरीब घरातली स्त्री होती ती बाई, आपला आणि आपल्या दोन्ही मुलींचा बळी ते घेते आणि किल्ले तटबंदी बांधकाम पूर्ण केले. या आडी म्हटलं तर का राजा भोज आणि का गंगोतेली, राजा भोजपेक्षा गंगोतीला श्रेष्ठ मानलं जातं. याच्या समोर जो दगड आहे त्या दगडावर 3 मूर्ती आहेत, तो दगड आपल्याला ठेवलेला दिसतो भिंतीला टेकून. तर गंगा, यमुना आणि सरस्वती. त्या बाईचं नाव होतं गंगा, पहिल्या मुलगीचं नाव होतं यमुना आणि दुसऱ्या मुलगीचं नाव होतं सरस्वती. तर त्यांचा इथे बळी दिला गेला होता. का राजा भोज आणि का गंगोतेली म्हणी त्यांनी पडले गेले आहे. समोरच्या दगड.
चला ना तिथं.
ठेवतो डब्यामध्ये, पिशवीमध्ये किंवा पोत्यामध्ये. दुकानातून आणलं की आपण डब्यात किंवा पिशवीत किंवा दुकानातून आणलं तर डब्यात, पिशवीत किंवा पोत्यात ठेवतो. तर पूर्वीच्या काळात धान्य कोठारामध्ये ठेवायचं आणि त्या काळात गडावरती 6-6 महिने पाऊस, कधी दुश्मन लोकांचा वेढा पडेल माहीत नाही आणि एखाद्या वेढा पडला तर वर्ष वर्षभर गडावर लागेल, गडावरती राहावं लागेल. आणखी गडावरती धान्य साठा जो होतो तो वर्षभर पुरेल इतका साठा करायचा आहे. एखाद्या गावात दुष्काळ पडला तर त्या गावामध्ये पूर्णपणे धान्य वाटलं जायचं, गोरगरिबाला मदत म्हणून राजांच्या काळात धान्य वाटलं जायचं. मग धान्य ठेवताना खालच्या दरवाजे पूर्णपणे लॉक करायचे. पायामध्ये तुम्हाला आता काय दिसतं? सिमेंट दिसतोय, हा पूर्ण सिमेंट दिसतो पायामध्ये आपल्याला. तर पूर्वीच्या काळात सिमेंट नव्हतं तर शेणानं सारायला जायचं, त्यामुळे कडीलिंबाचा पाला तर जायचा, धान्याला कीड लागून धान्य वर्षानुवर्ष टिकलं पाहिजे. मग धान्य ठेवण्याची पद्धत होती कणगीसारखी. खालचे दरवाजे लॉक केला तर पायामध्ये सिमेंट आहे, तिथे शेणानं सारवून कडीलिंबाचा पाला करायचे. वरती ज्या छोट्या खिडक्या दिसतात वरून खाली धान्य सोडलं जायचं. मग किती पोते टाकले, काय टाकले मोजून टाकायचे नाही. पोत्यामध्ये ठेवलं तर धान्य कमी प्रमाणात बसणार आणि धान्य इथून गोरगरिबाला वाटलं जायचं. वर्षभर पुरेल इतका साठा म्हणजे 5 लाख पोती, 25,000 कंडी, 1 टन म्हणजे 20 पोती, एवढा धान्य साठा करायचा आहे. तर धान्य ठेवताना वरून खाली सोडायचं. मग किती पोते टाकले, काय टाकले मोजायचे नाही. आपण आता मोजतो किलोग्राम किंवा मिलीग्राममध्ये. पूर्वीच्या काही मापटं चिपटं कोळवं, मग अंदाजे लेवल लावायची कशी, प्रत्येक खिडकीतून धान्य खाली आले, कोणी किती पोते टाकले याची लेवल लागली याची नाही. त्यासाठी हे आपल्याला खांब दिसतो, हा पिलर दिसतो, इथे पहिली कच आहे एक, इथे दुसरा आणि तिसरा, एक फुटाचा एक दगड आहे, त्याच्यावर धान्याची लेवल मेजरमेंट काढली जायची. धान्य अंदाजे कितपत असेल तर त्यांच्या हिशोबाने याची लेवल लावण्याची. धान्य सुरक्षित आहे का बघण्यासाठी या खिडकीचा वापर केला जायचा. ते डाव्या साईडला समोर खिडकी दिसते, हे तर आपला सैनिक मशाल घेऊन उभा राहायचा. खालच्या दरवाजे पॅक आहेत, वरच्या खिडक्या पॅक आहेत. धान्याची लेवल कितपत खाली गेले हे चेक केले, इथून इथून केलं जायचं. हा धान्य काढायचं कसं, आपल्या 2-3 पिढ्या जर मागं बघितला, पूर्वीच्या काही धान्य ठेवायची पद्धत अशी होती, कंद म्हणजे पूर्वीच्या काही डबरे काढले जायचे, त्याला पेव म्हणलं जातं. पूर्वीच्या काही त्यामध्ये धान्य पुरलं जायचं, छोटं होल काढून धान्य बाहेर काढायचे. कालांतराने बदल झाले, टोपले झाले शेणानं सारवलेली, आणि आता बदलून पत्र्याचे डबे, त्याला हौदा किंवा कणगी म्हणतो आपण. वरती मोठं झाकण असतं आणि खाली छोटं होल असतं, वरून टाकायचं आणि खालून काढायचं, तसा याचा वापर केला जायचा. पायामध्ये आपल्याला तुम्हाला सिमेंट दिसतं, इथे थोडासा पुढे एंट्रीला छोटा होल दिसतं का आपल्याला पायामध्ये? हा गुडघाभर अजून खाली खड्डा होता, 2 फूट 1.5 फूट अजून खाली खड्डा होता. तर इथे फ्लॅट होतो, म्हणजे आता स्लोप केलं गेलं आहे. म्हणजे पूर्वीच्या काय असं पूर्णपणे स्लोप, म्हणजे या साईडला डाऊन, त्या साईडला अप, आता प्लेन केलं गेलं दिसतं. त्यातला लाकडी ओंडका काढला आणि धान्य प्रेशरमध्ये स्पीडमध्ये बाहेर पडायचं, त्याला कणगी म्हणतात. पूर्वीच्या काळची पद्धत धान्य काढण्यासाठी एक छोटा होलाचा वापर करून धान्य बाहेर काढायचं, याला कणगी म्हणलं जातं. इकडे तांदूळ, पलीकडे वरी आणि तिकडे नाचणी, सेमच कोटर आहेत. लगेच राऊंड मारा आणि गाडी पशी आपल्याला पुढच्या पॉईंटला जायचं.
रक्ताने भिजले बाजी, थांबाया होई नाराजी, तमा नाही मला र माझी बाजी नाळीची बाजी, कधी पोचल तेथे गडावरी राज शिवाजी. रक्ताच्या थारोळ्यात असलेल्या बाजी प्रभू म्हणतायत, अशी सपकन असा गोळीचा वार बाजीला लागला तरी बाजी म्हणतायत, राजा राजा आपण गडावरती पोचला नाहीत राजा, जोवर आपण गडावरती पोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राज. आणि मग काय घडलं? काय धडाधडा आवाज कडाडला, धडाधडा आवाज कडाडला, इशारा बाजीला तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण.
घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण.
दिला शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे रान जी.
बाजीने केले जीवाचे रान जी.
आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य. जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, इथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर का खिंडीला कान लावला तर शब्द ऐकू येतील हर हर. चुक भूल माफी करावी, ध्यानी धरावी, कीर्ती वर्णावी, कल्याण कवीचा हा छंद.
कल्याण कविता छंद, कल्याण कविता छंद.
वंदितो गुरु देवानंदन, गातो शाहीर रामानंद हाजी, गातो शाहीर रामानंद हाजी.